दमानी नगर येथील ब्रिटिशकालीन रेल्वे पूल पाडण्याची तारीख अखेर ठरली असून 14 डिसेंबरला पूल पाडणार आहेत. दमानी नगर येथील ब्रिटिशकालीन रेल्वे पूल पाडण्याची तारीख अखेर ठरली. 14 डिसेंबरला त्याचे काम फत्ते करण्याचे ठरले. त्याची पूर्वतयारी म्हणून 1 डिसेंबर पासून पुलावरील वाहतुकीला पर्यायी मार्ग मिळेल. त्याला चांगला पर्याय होता 54 मीटरचा रस्ता. मात्र त्यासाठी लागणाऱ्या भूसंपादनाचा विषय अर्धवट राहिल्याने तो पूर्ण होऊ शकलेला नाही. त्याचा विषय अधांतरीच ठेवून पूल पाडण्याचा आणि वाहतूक वर्ग करण्याचा निर्णय शनिवारी झाला. या पुलाला 100 वर्षे पूर्ण झाली. त्याचे पत्र लंडनहून रेल्वे प्रशासनाला धाडण्यात आले. त्यानंतर रेल्वे विभागाने पुलावरील जड वाहतूक बंद केली. अण्णाभाऊ साठे चौक ते दमानी नगर येथे लोखंडी खांब आडवे घालून जड वाहनांना येण्यास मज्जाव केला. त्यानंतर पूल पाडण्याच्या कामाला मुहूर्त काही मिळत नव्हता. सोलापूर सांगली महामार्गावर पूल असल्यामुळे महामार्ग प्राधिकरणाकडून पुलाचा नकाशा तयार करण्यात आला. पाडण्यापूर्वी रेल्वे गाड्यांचे नियोजन असणे आवश्यक आहे. तसे नियोजन रेल्वे विभागाचे झाले आहे. याबाबत काही दिवसांपूर्वीच महापालिकेत या तिन्ही विभाग प्रमुखांची बैठक झाली. या बैठकीत आयुक्तांनी डिसेंबर अखेरपर्यंत 54 मीटर रस्त्याचे काम पूर्ण करू, या रस्त्याचे महत्त्व न्यायालयासमोर मांडू, रस्त्याचे काम पूर्ण झाल्यानंतर पूल पाडा अशा सूचना केल्या होत्या. मात्र अचानकच पूल पाडण्याची तारीख रेल्वे विभाग आणि राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाकडून निश्चित करण्यात आली. त्यामुळे 54 मीटरचा रस्ता पूर्ण झालेला नसताना पूल कसे पाडणार असा प्रश्न उपस्थित होत आहे. सध्या पुणे रोडपासून विजापूर रोडपर्यंत असलेला केगाव हत्तूर या बाह्यवळण रस्त्यावरून जड वाहतूक जात आहे. पूल पाडल्यानंतर सुद्धा ही जड वाहतूक अशीच जाईल. दमानी नगर परिसरातील वाहतुकीला शहरात यायचे असेल तर उजव्या बाजूने लक्ष्मी विष्णू चाळ मार्गे महापालिका रामवाडी दवाखाना मोदी पोलीस चौकी मार्गे शहरात येता येईल. तसेच डाव्या बाजूने निराळे वस्ती अरविंदधाम अवंतीनगर मार्गे शहरात येता येईल. असा असणार आहे पर्यायी मार्ग.